वैजापूर येथील विद्याधन इंग्लिश स्कूल येथे हळदी कुंकू आनंदनगरी आणि पत्रकार संघ वैजापूर तालुक्याच्या कार्यकारिणीची निवड झाल्याने अध्यक्ष शैलेंद्र खैरमोडे यांच्यासह निवडून आलेल्या सदस्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
याप्रसंगी विजय गायकवाड, अमोल राजपूत, विलास मस्के, आबासाहेब कसबे, किरण राजपूत, फैसल पटेल, नितीन थोरात, विशाल त्रिभुवन यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार बांधवांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी उखाणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसादाबाबत सहभाग नोंदवला. महिला पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उखाणे स्पर्धेमध्ये प्रथम रोहिणी बावचे, द्वितीय क्रमांक राधा टुपके, तृतीय क्रमांक शीतल कोल्हे यांनी पटकावला. त्यांना बक्षीस देण्यात आले. मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावे या अनुषंगाने आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांनी तर अन्नपदार्थांचे स्टॉल्स लावले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून धोंडीराम सिंह राजपूत तसेच शाळेचे सचिव दिगंबर गायके, अध्यक्ष आशा दिगंबर गायके, कोषाध्यक्ष शांतीलाल कोठाळे यांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. सूत्रसंचालन मोहिनी मापारी यांनी केले आणि सर्व पालकांचे आभार संस्थेच्या अध्यक्षा आशा पाटील गायके यांनी मानले. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.